नमस्कार श्रोते हो, कथा वाङ्‌मय या यूट्यूब चॅनलवर मी मंदार मधुकर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करतो. ज्येष्ठ साहित्यिक आणि माजी संमेलनाध्यक्ष मराठी साहित्य मंडळ श्री सुरेश लोहार लिखित अश्रू ही कथा आज आपण ऐकत आहोत. पहाट झाली. कोंबडं आरवलं. गल्लोगल्ली जाग आली. कुशीत झोपलेलं पोरगं बाजूला ठेवून विस्कटलेल्या केसांचा बुचडा बांधून नर्मदा उठली. हळूच हलक्या हातानं कंदिलाची वात चढवली. चुलेला पोतेरा देऊन चूल पेटवून पाणी तापत ठेवलं. दार उघडलं. तांबडं फुटलं. खराट्यानं अंगण स्वच्छ केलं. त्यावरती सडा टाकून रांगोळ्या काढल्या आणि लगबगीनं मजल्यावर गेली.
आव उठा की व, उजाडलं.
दिवसभर काम करून थकलेल्या किसनानं अ चल आलो असे म्हणून नर्मदाला बजावलं. नर्मदानं आंघोळ पाणी केलं. पोरासनी हाळी दिली.
नले, संज्या उठा, लवकर उठा, आज शनिवार आहे, सकाळची शाळा, उशीर झाला तर मास्तर वर्गात घ्यायचा नाही.
थंडावून गेलेल्या पोरासनी आईचं बोलणं ऐकू आलं. अंगावरलं पांघरून काढून नलू डोळं चोळीत आईजवळ येऊन उभी राहिली.
अगं संज्याला उठिवलंस का? मुलकाचं झोपाळ पोर बाई.
आईच्या सांगण्यावरून नलूनं संजाला उठवलं. दोन्ही पोरांनी सकाळची नैमित्तिक कर्म उरकून आईने केलेल्या नाश्त्याचे चार घास खाल्ले. पोरं धूम शाळेत पळाली. किसनानं बैलांचं शेण काढलं. सुंदर आणि निशाणा असे त्याच्या बैलांचे नाव. निशाण्याच्या अंगावर थाप टाकली तशी डुरकी देऊन निशाणानं मालकाची हंजी मुंजी केली. किसनानं कवळाभर पाचटीची वैरण बैलांच्या दावणीत टाकली. गबागबा बैलांनी खायला सुरुवात केली. बारकं पोरगं भातवडी खाताना जसा आवाज निघतो तसा कुडुम कुडुम आवाज दावणीत निघू लागला. किसनानं हिरीत जाऊन बुचकळी मारली. बजरंगबलीला स्नान घालून घरी आला. नर्मदानं केलेला नाश्ता खाल्ला आणि शेतात जायच्या तयारीला लागला. सुंदर आणि निशाण्याला गाडीला जुंपलं. औत गाडीत टाकलं. नर्मदाला फरमान दिलं. अगं जरा लवकरशान ये, पोरासनी बी घेऊन ये.
जी धनी.
नर्मदानं होकार दिला. किसना गाडीत बसला. बैलांना इशारा दिला. बघता बघता डोंगर रान आलं. किसनानं गाडी सोडली. बैल सोडून पिंपरणीला बांधली. तो हिरव्यागार उसाच्या शेतात शिरला. सारं शिवार बघून त्याच्या मनाचा श्रावण फुलला. दिवस कासराभर वर आला. हिरव्यागार गवतांचा एक मोदळा किसनानं कापला. त्या बैलांमोहरं टाकला. उन्हांचा हळूहळू चटका बसू लागला. पायाखालची रानभाती तापू लागली. किसनानं पिंपरणीच्या बुडक्याला गोणपाट अंथरलं. पानानं चोची लाल केली. तंबाखूचा बार भरला. आता वाट कोणाची? तर दोन चिमण्या पाखरांची आणि लाडक्या राणीची. नर्मदानं घरकाम आवरलं. पोरं शाळेतून आली होती. भाकरीचं धिरडं बांधलं.
पोरांनो चला आता रानात.
गावात इरसाल खेळ खेळणाऱ्या संजाला रानात कसं बरं वाटेल? आय, मी नाही रानात येणार. गुरुजींनी लय अभ्यास सांगितलाय.
अरे तुझ्या बान रानात यायला सांगितलं या. रानात काय अभ्यास होईना. गावात खोड्या करण्यापरास गपवानी चल.
आपल्या आईसाहेबांच्या पुढे संजयाचं काहीच चाललं नाही. नलू काय आवाक्यातलं घोडं होतं. नर्मदानं डोक्यावर पाटी घेतली. तिच्या मागोमाग दोन्ही पोरं चालू लागली. बघता बघता नर्मदानं आणि पोरांनी रान जवळ केलं. आपल्या लाडक्या पाखरासनी बघितल्याबरोबर किसनाचं डोळं आनंदाश्रूंनी भरलं. दोघांच्या दोन पाप्या घेतल्या. काढा आता मेजवानी, पोटात कावळं उठल्यात. नर्मदानं धिरडं सोडलं. हलक्या हातानं डेऱ्यातलं पाणी कासंडी भरून घेतलं आणि मधोमध ठेवलं.
पोरांनो पोटभर खावा, सांच्या बिगर आता तुकडा मिळणार नाही.
नर्मदानं पोरांना बजावलं. आजूबाजूच्या वस्तीवरची पोरं वडाच्या झाडाखाली खेळू लागली. कुणी सुरपारंब्या, कुणी लगोर, कुणी विट्टी दांडू. जेवण करून नलू आणि संजा पण खेळ खेळण्यासाठी सवंगड्यात सामील झाले.
पोरं कुठं आहे ती? हात सुधीक वाळून दिला नाही. आता इथं बसली होती, गेली खेळायला. असू द्या, पोराची जात आहे.
अगं तुझ्या फाजील लाडानं पोरं बिनासल्यात. संजय हाय खोडील. आतापासनं घोड्याला लगाम घाल, नाहीतर आवाक्या बाहेर घोडं गेलं की आवरणं मुश्किल. किसनानं पानानं चोची लाल केली. तंबाखूचा बार भरून गाडीच्या खुंटाळीला अडकवलेला चाबूक खांद्यावर टाकला. नांगरणीला बैल जुंपली. उसालगतच रानं तासायला सुरुवात केली. ऊन मी म्हणत होतं. जांभळावानी काळंभोर ढेकाळ भसा भसा उकलत होतं.
टपटप शेणाच्या पावट्या बैल टाकीत होती. चावीच्या बारीक धारगत बैल मूत्रधार वतत होती. ढेकळातून वाफा निघत होत्या. किसनाच्या रोमारोमातून डोंगर पाझरावा तसा घाम गळत होता. खांद्यावरल्या टावेलानं किसना मुरवड्यावरला घाम पुसीत होता. उन्हानं बेजार झालेल्या बैलांच्या तोंडातनं साबणाच्या फेसावानी लाळा गळत होत्या. नर्मदा उसात भांगलत होती. थोडीशी विसावून कंबरची डबी काढून हाताच्या डाव्या तळव्यावर तपकीर घेऊन दोन्ही दाडवांना दोन तोबरं घाईघाईत भरत होती. तपकिरीचा हात पाताळाच्या शेवटाला पुसून परत आपल्या कामाला सूर भरत होते. पोरांचा विट्टी दांडूचा खेळ रंगात आला होता. सगळे खेळगडी सर्वस्व विसरले होते. महादाच्या गटाची कमान वरती झाली होती. संजयच्या गटाची पोरं हिरमुसल्या तोंडावानी इट्टी हुकत होती. खट्याळ संजयच्या चिडखोरपणाला अधूनमधून जाग येत होती. संजय आपल्या गड्यासनी चिथावणी देत होता. दोन्ही गटांची ही ईर्ष्या लागली होती. महादानं पुकारलं, हजार बँकत साठ खेळाया. म्हणजे महाद्याचा गट संजयच्या गटापेक्षा खेळात पुढे होता. संजयाचं डोळं लाल लाल इंगळावानी झालं. तो म्हणाला, संभ्या राजा घाला आता लंगडी, आता तरी इट्टी हुकता कामा नये. हे ऐकताच महाद्याच्या गटानं गलका केला. चिडतय र पोरग, चिडतय. चिडतय कुठलं, कुलिव की इटी, संजयानं पुकारलं. महादानं इटी कोल्ली. रान चिमणीगत भिर्र आवाज करत इटी बांधावर जाऊन पडली. बांधाच्या दिशेने संजय पळू लागला. पाठोपाठ त्याचे खेळगडीही पळू लागले. पायाखालचं त्याला काहीच दिसत नव्हतं. बरोबर काळाची आणि येळेची गाठ पडली. बांधावरल्या गुडघाभर गवतात उंदराच्या मागमुसावर पिवळं जनावर पसरलं होतं. बेभान झालेल्या संजयाचा जनावरावर दचकन पाय पडला. अगोदरच भुकेनं खवळलेलं जनावर काड काड संजयच्या पायाची पिंढरी फोडली. भाळ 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 लाल भडाक शाईसारखं रगात जमिनीवर गळू लागलं. संजयनं किंचाळी फोडली. आय ग!
बुचाड्याची पेंढी वाऱ्यानं कोसळावी तसा धाडकन संजय जमिनीवर कोसळला. संजयचे खेळगडी पारंब्याला झोका देत असलेली नली ते धावतच गेले. पिवळसर जनावर सळसळ करीत तालीकडच्या बिळात गडप झालं. सगळी पोरं भेदरून गेली. कोणालाच काहीच सुचेनासं झालं. शेवटी नली धापा टाकत टाकत आईकडे आली.
आई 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 संजय भाऊ, आई आई.
असं म्हणता म्हणता तिची विचारशक्तीच बंद झाली.
अगं सांगशील का नाही काय झालं संजय भाऊला?
पुन्हा एकदा नलीनं श्वास टाकला.
आई आई स स स स साप चावला. आता काय रे करू देवा?
नर्मदानं तिथंच हंबरडा फोडला. एवढ्यात संजयाला त्याच्या खेळगड्यांनी पाटकुळीवरून आणला. झेंडू फुटला होता. डोळे पांढरे झाले होते. हळूहळू सगळं अंग बर्फागत गार झालं. सगळंच शरीर काळं निळं झालं. संजयानं एकदाचा प्राण सोडला. उन्हानं त्रासून गेलेल्या किसनाची नजर एकाएकी पिंपरणीखाली गेली. एकीकडून नर्मदेचं उकसाबुक्षी रडणं ऐकू आलं. हळूहळू नर्मदा उसाबाहेर आली. पिंपरणीखाली पोरांचा घोळका बघून ती हुंदके देत त्याच दिशेने चालली. आईच्या पाठोपाठ नली ही गहीवरच चालली होती. किसनाही त्याच दिशेने धावत आला. जड पावलं एकदाची हलकी झाली. संजयचा काळा निळा देहुडा पाहून नर्मदाला स्वर्गच आठवला. नर्मदाला मातृत्वाचा पाझर फुटला. दोन्ही डोळ्यातून अश्रू गळू लागले. किसनाला काहीच सुचेनासे झाले. वेंधळ्यासारखा तो बघतच राहिला. बायकोचा आणि मुलीचा अनावर टाहू पाहून किसनाचं पुरुष हृदयसुद्धा भरून आलं. तो मटकन खाली बसला. पार्थिव संजयाचं डोकं मांडीवर घेऊन
स- संजय, अरे बोल की रे माझ्या सोनुल्या, अरे अरे बोल की रे, इतक्या लवकर आम्हाला टाकून गेला.
असं गहीवरून त्यानंही हंबरडा फोडला. त्या दुःखात निसर्गराजाही सामील झाला. जोराचा वारा सुटला. झाडं हलू लागली. काळे किट्ट ढग आकाशात जमू लागलं. विजा कडाडू लागल्या. ढग गडगडू लागले. मेघराजा टपटप आसवं गाळू लागला. सोसाट्याचा वाराही गहिवरू लागला. झाड आपल्या फांदीरूपी करात इकडे तिकडे डोलून सांत्वन करू लागली संजयाच्या दुःखी कुटुंबाचं. कथा समाप्त. श्रोते हो, तुम्हाला देखील अशाच नवनवीन कथा ऐकायच्या असतील तर कथा वाङ्‌मय या यूट्यूब चॅनलला कृपया लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.